नमस्कार शेतकरी मित्रांनो, Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुपारचे साडेबारा वाजले आहे. आज दुपारी तीनच्या नंतर काही भागात पावसाची शक्यता आहे. तर जाणून घेऊया सविस्तर अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आज तीन वाजल्याच्या नंतर राज्यामध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. तर काही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर कोणते आहेत ते जिल्हे आपण पाहूया. अहमदनगर, बीड, लातूर, पुणे तसेच आंतरा, सांगली, रत्नागिरी, बारामती तसेच करमाळा, बार्शी, तुळजापूर, बीड, मांजरगाव, अहमदनगर, पैठण, जालना यामध्ये आपल्याला दुपारनंतर विजांच्या कडकडासह जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, वायनापूर, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, मुंबई तसेच खेडखोपरे या भागामध्ये आपल्याला हलक्या ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हवामानविषयी नवीन अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.